24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. मालेगाव तहसील कार्यालय येथे निवासी नायब तहसीलदार युवराज परचुरे यांच्या अध्यक्षतेखाली व ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे मालेगाव तालुका अध्यक्ष हरीश मारू यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मंचावर अप्पर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार भूषण बोरसे, संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार रमेश खैरे, शहर धान्य वितरण अधिकारी पंकज खैरनार, ग्रामीण पुरवठा अन्न निरीक्षण अधिकारी महेश ठाकूर आदी उपस्थित होते. तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच वैधमापन विभागातर्फे ग्राहक जागृतीसाठी वजनमाप काटे संदर्भात प्रात्यक्षिक व प्रदर्शन ठेवलेले होते. या प्रसंगी सुरुवातीला ग्राहक पंचायतच्या सर्व सदस्यांना पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. निवडणूक आयोगाने अटी शर्तीवर परवानगी दिल्यामुळे प्रशासनाने ग्राहक दिन कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल ग्राहक पंचायतचे हरीश मारू यांनी ते आभार मानत उपस्थितांना ग्राहक जागृती, ग्राहक हक्क विषयी संबोधित करत शासनाने ग्राहक न्यायालयाची संख्या वाढवावी व मालेगावला देखील ग्राहक न्यायालयाची स्थापना करण्याविषयी आग्रही भूमिका मांडत जलद गतीने ग्राहकांना न्याय कसा मिळेल यासाठी पाऊल उचलण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. तसेच प्रत्येक अधिकाऱ्याने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून ग्राहक हित जोपासावे अशी विनंती केली. नायब तहसीलदार भूषण बोरसे यांनी ग्राहक न्यायालयासंदर्भात माहिती देत 2019च्या सुधारित ग्राहक संरक्षण कायद्याविषयी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी उपप्रादेशिक परिवहन विभागातर्फे हर्षिला आव्हाड यांनी आपल्या विभागाची माहिती सांगत ऑनलाईन लायसन्स किंवा इतर गोष्टी कशा कराव्यात या संदर्भात सविस्तर माहिती दिली. GST विभागातर्फे गणेश काकळे यांनी ग्राहकाभिमुख माहिती दिली. मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीतर्फे अभिमन्यू भंडारी यांनी ग्राहकांच्या तक्रारी ऐकत निराकरण करण्यासाठी ग्राहक मेळावा आयोजित करण्याचे आश्वासन दिले व वीज वितरणासंदर्भात सविस्तर माहिती दिली. राज्य परिवहन महामंडळाचे विशाल गोसावी यांनी ST विषयी तक्रारी व सूचना ऑनलाईन पद्धतीने कशा करू शकतात या संदर्भात माहिती देत ग्राहक हित नक्कीच जोपासू असे सांगितले. वजनमाप काटेविषयी योगेश शिंदे यांनी प्रात्यक्षिकद्वारे ग्राहकांना कसे जागृत राहून खरेदी करावी, वजन व पॅकिंग वस्तू घेताना काय काळजी घ्यावी या संदर्भात माहिती दिली. गॅस एजन्सीचे ज्ञानेश्वर बैरागी यांनी ग्राहकांनी 31 मार्चच्या आत KYC करून घेणे अत्यावश्यक असल्याचे सांगत इतर महत्त्वपूर्ण माहिती दिली. पुरवठा निरीक्षण अधिकारी महेश ठाकूर यांनी डिजिटल रेशन कार्ड संदर्भात सविस्तर माहिती देत ग्राहकांना जागृत केले, तर धान्य वितरण अधिकारी यांनी रुग्णालयाचा लाभ घेताना नागरिकांना नेमका काय त्रास होतो याचे उदाहरण देताना ग्राहकांनी कसे जागृत व्हावे याबद्दल सविस्तर सखोल माहिती देत त्यांच्या विभागाच्या कार्यालयाच्या कामाविषयी माहिती सांगितली. यावेळी ग्राहक पंचायतीचे नितीन शाह, बद्रीनारायण काळे, जयघोष जाधव, राहुल आगारकर, नटवरलाल वर्मा, राजू खैरनार, प्रशांत मोदी, कैलास शर्मा, बिपिन पहाडे, कल्पेश भांबरे, अशोक बागुल, उमेश शाह, मुकेश जनानी, डॉक्टर विनोद जैन, नरेंद्र नाहर, अशोक कोठारी आदी कार्यकर्ते व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन शांताराम भालेकर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन सागर, शक्ती उशिरे यांनी परिश्रम घेतले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
त्याची न्यायालय जास्त नाही, जिल्ह्याच्या जागेवर न्यायालय आहे, तिथे जर न्यायाधीश असेल तर तो न्यायाधीशाची नेमणुका काही जागेवर झालेल्या नाही, काही जागेवर झालेल्या आहे. तर या बाबतीतही सरकारने तत्परतेने पुढाकार घेऊन ज्या पद्धतीने मी म्हटलं आता मालेगावाची मोठी संख्या आहे, तर आपल्या मालेगावमध्ये ग्राहक न्यायालय यावं यासाठी आम्ही आता प्रयत्नशील आहोत. पण नुसतंच ग्राहक पंचायतचं हे काम आहे का? ग्राहक पंचायतनेच केलं पाहिजे का? प्रत्येक नागरिकाने देखील सरकारला एक पोस्टकार्ड पाठवलं, पत्र पाठवलं किंवा मेल केला की आमच्या मालेगावात पण न्यायालय द्या, तर या गोष्टी तत्परतेने पुढे येऊ शकतात. आपण जे अधिक आपले प्रतिनिधी असतात, लोकप्रतिनिधी, यांच्यापर्यंत, शासनापर्यंत आपली काय डिमांड आहे ती मांडली पाहिजे आणि जे काम आम्ही करतोय त्याला तुमच्या याच्याने पाठबळाने त्या गोष्टी शक्य होतील. कारण प्रत्येक वेळेला लोकांना आता ठीक आहे ऑनलाईन झाल्या अनेक गोष्टी, आता तक्रारी तुम्हाला ऑनलाईन करता येते, ऑनलाईन तुम्ही करू शकता, परंतु ज्या वेळेला स्थानिक चालते त्यावेळेला नाशिकला जावं लागतं. तर या सोप्या कशा होतील, खऱ्या अर्थाने ग्राहकांना न्याय कसा मिळेल, कशा पद्धतीने, आज अनेकांच्या समोर प्रश्न उभा राहतो. तुम्ही एक पाण्याची बॉटल घ्यायला गेलात आणि त्याच्यावर जर MRP 15 रुपये समोरचा माणूस जर 20 रुपये घेतोय, तुमच्या मनात येते की मी 5 रुपये का जास्त देऊ, माझा तर हा अधिकार आहे, पण याची तक्रार कुठे करू, हा प्रश्न समोर उभा राहतो. आणि मग याची तक्रार करायला कुठे जायचं, कसं जायचं, मग जाऊ दे ना बाबा 5 रुपयासाठी. आणि अशा पद्धतीने ग्राहक यांना अडवला जातो, नडवला जातो. तर या गोष्टी कशा सोप्या होतील यासाठी सुद्धा शासनाने प्रयत्न करावेत असं माझं म्हणणं आहे. आम्ही त्याच्यासाठी ग्राहक पंचायत कम्प्लिटली त्याच्याशी प्रयत्नशील आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ग्राहक पंचायत हे कधी पण निस्वार्थी बुद्धीने काम.
होते किंवा असं काही मेडिकलमध्ये त्याची इमर्जन्सी असते आणि तो शिधापत्रिका डिपार्टमेंटकडे धाव घेतो. तर थोडंसं त्यांनी जर क्लिअर केलं तर बरं होईल, कारण लोकांना थोडं अवगत करणं खूप महत्त्वाचं आहे. माझंही एक रिलेटिव्ह होते, ॲक्च्युली त्यांचं मी ऑपरेशन होतं, मी ऑनलाईन करून दिलं इथे, कारण की इमर्जन्सी होती, त्यांचं बायपास होतं, मी करून दिलं, तरी तिथं डेटा दाखवत नव्हते आणि ते इकडे धाव घेते. आणि मी स्वतः तिथे गेलो, कारण की पेशंट घरचं होतं, त्यांना म्हटलं ऑनलाईन करून दिलेलं आहे, सर्व आहे, तुमच्याकडे डेटा नाही दिसत असेल तर तुम्ही ऑपरेशन थोडी ना थांबवू शकता किंवा काही.
बरोबर.
थोडंसं या बाबतीत अधिक समस्या याची आहे, सर्वात जास्त समस्या याची आहे, म्हणजे मेडिकलचा प्रॉब्लेम असतो आणि तो रेशन कार्ड डिपार्टमेंटकडे जातोय, काहीतरी कुठेतरी प्रॉब्लेम आहे. थोडंसं ते जर क्लिअर केलं तर बरं होईल.
रेशन पण घेतात महात्मा फुले योजनेमध्ये.
हॉस्पिटलला आपण ज्या वेळेस
आपण नाही
नाही हो, ते सांगता येते.
त्या योजनेत ऑपरेशन किंवा काही करतो ना, तर त्या हॉस्पिटलला एक आरोग्य मित्र येतो. तुम्ही कोणी केलं असेल तर त्या आरोग्य मित्राकडे तुम्ही ती गोष्ट सांगू शकता की असं असं हे आहे का. आणि जर नसेल तर तुम्ही ती ऑनलाईन तक्रार तिची ऑनलाईन जर तक्रार केली तर एक अनेक्झर 5, 4, 3 ते कंझ्युमर समथिंग त्या गोष्टी जे शासनाने ठरलेल्या असतात त्याच्या व्यतिरिक्त जे असतात त्याचे ते पैसे मागतात फक्त.
मग त्यांच्याकडे जायचं काय
पण बाकीचे अनेक्झरच्या आत असतात जे ऑपरेशनची फीज वगैरे हे त्यामध्ये ते पूर्ण मोफत आहेत फक्त. आणि राहिली गोष्ट की जे व्हाईट कार्ड अजूनही बरेच हॉस्पिटल रिजेक्ट करतात की व्हाईट कार्डला नाहीये, तर शासनाचा शासन निर्णय आलेला आहे संपूर्ण व्हाईट कार्डला सुद्धा प्रत्येक ज्याच्याकडे राशन कार्ड आहे त्या नागरिकाला त्या सुविधा मिळतात. आता
प्रमाणपत्र असतं ते फक्त सुदर्शन झेरॉक्स आहे ना, तिथूनच आलेलं ग्राह्य धरतात.
तिथंच मिळतं.
असं काही नाही आहे की तिथूनच पाहिजे. त्यांचा फॉर्मॅट आहे आणि तो कागद आहे, याला काही अर्थ आहे का?
बरोबर.
पण थोडं
ती घरी बसून कुठलीही CSC किंवा महा ई सेवा केंद्र किंवा सायबरची गरज नाही. इवन आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकतो. फक्त त्याला अट अशी आहे की आपल्या आधार क्रमांकाला आपला मोबाईल नंबर अटॅच असणं गरजेचं आहे. तर ते जर असेल तर आपण आपली शिधापत्रिका घरी बसूनच तयार करू शकतो. शिधापत्रिका तयार केल्यानंतर लगेचच आपल्याच एक याच्यावर डाउनलोड नावाचा ऑप्शन येतो, त्यातून ती डाउनलोड केली, एक पेपरवर येतं एक बारकोड डिजिटल सिग्नेचर, तीच आता शिधापत्रिका. म्हणजे यापूर्वी शिधापत्रिका खराब झाल्यानंतर वारंवार कार्यालयात यावं लागायचं, आता डिजिटल स्वरूपात तुम्ही नंबर ऑफ टाइम जसं आधार कार्ड डाउनलोड करतो ना आपण, तसं डाउनलोड करायचं आणि तशी शिधापत्रिका याच्यामध्ये. तसेच शिधापत्रिकेवर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सर्व सर्व नागरिकांसाठी 5 लाख रुपयाचा विमा शासनाने मोफत केलेला आहे. म्हणजे यापूर्वी व्हाईट कार्ड ज्यांचं उत्पन्न 1 लाख रुपयाच्या वर होतं ते लोक नव्हते, पण आता शासनाने व्हाईट कार्डला सुद्धा आरोग्य सेवा देत हे केलं. त्याच्यामुळे आपल्या जेवढ्यांचे व्हाईट कार्ड असतील, धान्य नसेल पण व्हाईट कार्ड, ते सुद्धा आपण जर ऑनलाईन प्रक्रियेने जर ऑनलाईन करून घेतले आणि त्याच्यावर जो 12 आकडी क्रमांक, त्याला RC number म्हणतो, तो करून घेतला तर आपल्याला 5 लाख रुपयापर्यंतचा विमा हा मोफत असतो. आणि ज्यांचे वय 65 वर्षाच्या वर आहे त्यांना शासनाने 8 लाख रुपयापर्यंत वय वंदना कार्ड म्हणून राशन कार्डवर हे प्रत्येक शिधापत्रिकेसाठी शासन इन्शुरन्स पे करत असतं. त्या बेसवर आपल्याला 5 लाख
म्हणून ही KYC करणं पण खूप गरजेचं आहे. ते कदाचित 31 मार्च त्याची लास्ट तारीख आहे. त्या 31 मार्च नंतर ज्यांचे KYC नसतील त्यांना कंपनी ब्लॉक करून टाकेल आणि मग नंतर परत तो KYC केल्यानंतर चालू होईल. मग ती गोष्ट म्हणजे ती वेळ न येवावी म्हणून आपण त्याच्या अगोदरच आपले KYC जर करून घेतले सगळ्यांचे किंवा आपल्या आजूबाजूचे जे लोक असतील त्यांचे, तर खूप चांगलं होईल. म्हणून हा eKYCचा एक जो सध्याचा चालू असलेला प्रयोग आहे तो सगळ्यांनी यशस्वी करून त्याचं लवकरात लवकर पूर्ण करून घेणे एवढंच आता सध्याच्या ह्याच्यात आहे.
शासनाने, केंद्र शासनाने आत्ताच 2019 साली पुन्हा एक नवीन कायदा केला. आधी जुना कायदा होता, पण कालानुपरिने त्यांनी त्या दुरुस्ती केल्या. साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ब्रँड अँबॅसेडरवर पण आपण आता खटला दाखल करू शकतो किंवा त्याच्याकडे नुकसान भरपाई मागू शकतो. या गोष्टी आहेत. ग्राहकांना त्यांचे अधिकारची जाणीव व्हावी यासाठी आज हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. विशेष करून या कार्यक्रमामध्ये कर्मचारी प्रत्येक डिपार्टमेंटचे आपण बोलवलेच आहे, त्याचप्रमाणे मान्यवरांना सुद्धा बोलवलेलं आहे. मान्यवर पण म्हणजे समाजामध्ये जे काही मान्यवर आहेत त्यांना पण आपण या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे. तीन स्तरीय असते हे ग्राहक मंचाचं काम तीन स्तरीमध्ये होतं, जिल्हा, राज्य, देश पातळीवर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.